बातमी आहे पुण्यामधून. Pune पोर्शे अपघात प्रकरणी आता माहिती समोर येते. आरोपी विशाल विरोधात सहावा गुन्हा दाखल झाला आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. Pune पोर्शे अपघात प्रकरणातला आरोपी विशाल याच्या विरोधात आणखी एक गुन्हा, सहावा गुन्हा दाखल झालेला आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. बावधनमधील एका सोसायटीच्या जागेत दोन इमारती बांधल्याचा त्याच्यावर आरोप आहे. आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेले आहेत. अविनाश, विशाल विरोधात आणखी एक गुन्हा दाखल झालाय, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. अपघातानंतर विशाल यांच्यावरचे एक एक गुन्हे हे आहे समोर येत आहे. लोक त्यांच्यावरील आरोप करण्यासाठी हे समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या घरातील देखील काही जणांनी त्यांच्यावर आरोप केले होते, त्याच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहे. परंतु आता पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये सामान्य नागरिकांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना विकलेल्या घरामध्ये घर जे त्यांना सोसायटी विकली होती त्यामध्ये त्यांना अम्युनिटीज दाखवण्यात आले होते. त्यामध्ये काही भाग हा रिकामा दाखवण्यात आला होता, परंतु ते काम पूर्ण झाल्यानंतर काही जणांना हाताशी धरून त्यांनी जो रिकामी जागा होती ती एकाच संपूर्ण सोसायटीला एकच असलेली जागा ही दाखवली आणि जी इतर जागा रिकामी होती ते त्या ठिकाणी त्यांनी दोन मोठे 11-12 मजल्याचे टॉवर उभे केले आहे आणि त्यामध्ये काही कमर्शियल आणि काही रेसिडेन्स असे दोन टॉवर उभे करून ते विकून जवळपास 70 ते 75 जणांची फसवणूक केली आहे असा आरोप या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आला आहे. पोलीस याचा तपास करत आहे, परंतु नेमकं रोज रोज एक नवनवीन गुन्हे अगरवाल यांच्यावर दाखल येत आहे, समोर होत आहे. त्यामुळे नेमकं यांनी किती मोठा घोटाळा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी केलेला आहे देखील आता समोर येईल आणि त्यावर देखील पोलीस तपास करत आहे.
नक्कीच.
त्यामुळे आता Hinjewadi Police Station ठाण्यामध्ये नवीन गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आता यामध्ये आहे किती खोलपर्यंत जातंय हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.